आप देख रहे हैं samaj hitoshi andolan YouTube channel.
आहे की आता आगामी विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता नागपूर जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्ही एक मागणी लावून धरतोय. मागील अनेक वर्षापासून महाविकास आघाडीच्या राजकारणामध्ये आम्ही दोन विधानसभा मतदार परंपरागत लढवत होतो, एक काटोल विधानसभा आणि हिंगणा. पण यावेळेला पक्ष आमच्या पक्षाचा पार्टी कॅडरचा एक प्रचंड आग्रह आहे की काटोल आणि हिंगणा मतदारसंघ अबाधित ठेवून एक ॲडिशनल विधानसभा मतदारसंघ पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवावा. त्या त्याचा धागा पकडून आम्ही उमरेड, कामठी किंवा रामटेक या तीन विधानसभा मतदारसंघापैकी एक ॲडिशनल अतिरिक्त मतदारसंघ आम्हाला द्यावा अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही जिल्हा युनिटच्या वतीनं आमच्या पार्टी हायकमांडकडे पाठवला आहे आणि पार्टी हायकमांड आमच्या मागणीला अनुकूल आहे आणि निश्चितपणे आणि आग्रही असणार आहे. ज्या ज्याही वेळेला जागा वाटप केलं जाईल त्यावेळेला निश्चितपणे आमच्या पक्षाला तीन जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जे काही जी आर आता निघालेले आहे त्या जी आर मध्ये आता आठ तारखेचा जी आर आहे हा, आठ जुलैचा. त्याच्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना तर दिलंच पाहिजे, ईडब्ल्यू एस, ओबीसी आणि बाकीच्या याच्यामध्ये तर हा लाभ सुद्धा दुसऱ्या प्रवर्गाला सुद्धा झाला पाहिजे सर्व कश याच्यामध्ये. आता जसं अभिमत विद्यापीठ आहे जे सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीज आहे, त्याच्यामध्ये दहा लाखाच्या वर वीस लाखाच्या वर ज्या फीस आहेत त्या फीस सरकारने भरल्या पाहिजे. त्याच्यामध्ये schedule caste, schedule tribe, O B C, व्हीजेएनटीचा विचार करण्यात आलेला नाही आणि म्हणून त्यांची मुले हे डॉक्टर बनणार नाही, नर्सेस बनणार नाही किंवा दुसऱ्या कोर्स करता शिक्षण घेऊ शकणार नाही. म्हणून ह्या सेल्फ फायनान्स युनिव्हर्सिटीजमध्ये, कॉलेजेसमध्ये सुद्धा सरकारने त्या जसा ह्या महिलांचा विचार केला तसा सुद्धा त्या सर्वांचा, सर्व उमेदवारांचा विचार केला पाहिजे. फेलोशिपमध्ये पीएचडीमध्ये सातशे च्या वर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली होती, परंतु सातशे एकसष्ट विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत दोन हजार बावीस ते तीन वर्षाची स्कॉलरशिपची फेलोशिप ते मिळालेली नाही. हा त्यांच्यावरती अन्याय आहे. रस्त्यावरती अनेक दिवसापासून आंदोलन सुरू आहे, मंत्रालयाच्या समोर त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, बार्टीच्या माध्यमातून हा त्यांच्यावर अन्याय आहे. एक हजार अडुसष्ट विद्यार्थ्यांना सारथीमध्ये त्यांना न्याय मिळाला, परंतु यांना न्याय मिळालेला नाही. दुसरं असं महत्वाचं की आता एक नवीन त्यांनी अन्याय सुरू केलेला आहे की फॉरेनमध्ये जे मागासवर्गीय विद्यार्थी जातात त्या त्यांच्या उत्पन्नाची मर्यादा त्याच्यावरती त्यांनी अट घातल्यामुळे कोणीच त्या ठिकाणी जाणार नाही आणि त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्केची अट घातली. पुन्हा आता पंच्याहत्तर टक्के जर पास असेल तरच त्याला परदेशात जाता येईल, अन्यथा जाता येणार नाही. हा सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे अन्याय आहे. अगोदर त्याला जर तिथल्या अमेरिकेमधल्या, रशियामधल्या किंवा अन्य कॅनडामधल्या विद्यापीठांनी त्या तिथे जर एक करोड रुपये त्यांची जर फीस असेल तर ते फीस सुद्धा देण्यात येत होती. आता तीस लक्ष चाळीस लक्ष मर्यादा घातलेली आहे. त्याच्यामुळे लिमिटेड लोक जातात, शंभर लोक, त्याच्यामध्ये ती मागासवर्गीय विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण आता घेता येणार नाही. हा मागासवर्गीयावर अन्याय आहे. हा त्यांनी म्हणजे आता या या वर्षी सुरू झालेला जी आर आहे हे बरोबर नाही. याच्यावरती त्वरित सरकारने हे रद्द करून अगोदरच्याच सारखं धोरण त्या ठिकाणी सुरू ठेवावा अशी विनंती तो सुद्धा सरकारला करतोय. तुम्ही जोपर्यंत आहे एक दोन महिन्यात त्याच्यामध्ये हा निर्णय मागे घ्यावा, त्याच्यानंतर दुसरं सरकार येणार आहे. आम्ही तर त्यांना जसं पहिले होतं त्याच्यापेक्षा आणखी चांगलं करू, त्यांचं वाईट करणार नाही. आम्ही महाविकास आघाडी, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, त्या ठिकाणी सोनियाजी, राजीवजी, ए राहुलजी निश्चितच याचा विचार करतील आणि ह्या ज्या अगोदरच्या योजना आहेत, सर्वकष योजना आहेत, त्यांना त्याला न्याय द्यावा अशी मागणी या पत्रपरिषदेच्या वतीने मी आपणास आपल्या माध्यमातून सरकारला करतोय. च्या निवडणुकांनंतर तुम्हाला बघितलं असेल त्या ठिकाणी भाजप अस्वस्थ आहे, महायुती अस्वस्थ आहे आणि आता त्या ठिकाणी आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या निवडणुका आपण जिंकायला पाहिजे. मग त्या ठिकाणी एक कुठली तरी योजना आणायची आणि त्याच्या माध्यमातून लोकांना भ्रामक परिस्थितीमध्ये आणायचं, म्हणूनच ती एक लाडकी बहीण योजना आणली. बाकीच्या महिलांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय हवा आहे. ही योजनेच्या ऐवजी त्या ठिकाणी विजेचं बिल माफ केलं असतं, त्या ठिकाणी पाण्याचं बिल माफ केलं असतं, त्या ठिकाणी मालमत्ता कर त्या ठिकाणी माफ केला असता, किंवा विजेचं जे अवास्तव पन्नास टक्केच्या तीस टक्केच्या वर त्या ठिकाणी विजेचे जे दर वाढले आहे त्याच्यामुळे सर्वसाधारण माणसाचं ते कंबरडं तुटलेलं आहे, बिल भरू शकत नाही. दहा ते पंधरा टक्के लोकांचे त्या ठिकाणी मीटर कापण्यात आलेले आहे, पाण्याचे मीटर कापण्यात आलेले आहे आणि काही लोकांचं सामान जप्त करण्यात आलेलं आहे, जे गरीब लोक त्या ठिकाणी प्रॉपर्टी टॅक्स भरू शकत नाही. अशी परिस्थिती असताना या गरीब लोकांना न्याय देण्याकरता फक्त आणि फक्त महाविकास आघाडी सक्षम आहे. शरद पवार साहेबांनी ज्या कुठल्या योजना आणल्या त्या कायमस्वरूपी आहेत. त्यांना पन्नास टक्के महिलांना जर आरक्षण दिलं तर खऱ्या अर्थाने आपण महापालिकेमध्ये पन्नास टक्के आरक्षण महापौर होत आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष होत आहेत, नगरसेवक होत आहेत, ग्रामपंचायतामध्ये त्या ठिकाणी मेंबर होत आहे. अशा योजना जसं आता आर्मीमध्ये त्या ठिकाणी पायलट बनत आहे, नेव्हीमध्ये त्या ठिकाणी नाविक बनत आहेत, एअरफोर्समध्ये त्या ठिकाणी लोक महिला त्या ठिकाणी सक्षमपणे आपल्या पायावर उभ्या आहेत. असं पायावर उभं राहण्याकरता म्हणजे पंधराशे रुपये देऊन जसं वीर जवान योजना आणली त्यांनी चार वर्षासाठी, असाच एक धुळफेक कार्यक्रम आहे. हा नॅरेटिव्ह या राज्यामध्ये चालणार नाही. कुठेतरी आता आपण या ठिकाणी पराभूत मानसिकतेमध्ये आहोत, आपण जिंकलो पाहिजे म्हणून ही योजना आणलेली आहे. याच्यामध्ये मला तरी वाटत नाही लोक साथ देतील म्हणून. महाविकास आघाडी हे सत्तेवर हंड्रेड पर्सेंट येणार आहे, हे वास्तव निश्चित आहे.
विजेच्या संदर्भामध्ये आता मी ग्रामीण भागाच्या प्रश्नावरती बोलतोय की आज ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे की गेल्या दहा वर्ष जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सरकार आलं त्या त्या दिवसापासून शेतीमालाच्या भावामध्ये जी काही घसरण झाली आहे, पूर्वी जो काप ज्या कापसाला बारा हजार रुपयाच्या वरती भाव मिळत होते तो कापूस आता आमचा आता सात हजारापर्यंत चालला. ज्या सोयाबीनचे भाव म्हणजे सात हजारापर्यंत होते आता तीन साडेतीन हजारामध्ये शेतकऱ्याला विकावा लागतो. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड प्रचंड नाराजी आहे, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अडचण आहे आणि त्याच्या तुलनेमध्ये रासायनिक खतं असतील, कीटकनाशकांचा आपण जर वाढलेल्या भावाची जर तुलना केली तर शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे एनसीपीच्या आमच्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आमची एक मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी आणि वीज बिल सुद्धा माफ करावं. म्हणजे अव्वाच्या सव्वा भावाने जे वीज बिल दिलं जातं ते तर ते तर सोडा, जी मूळ रक्कम सुद्धा शेतकरी भरण्याच्या परिस्थितीमध्ये नाही. ही परिस्थिती लक्षात घेता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी आणि वीज बिलामध्ये माफी द्यावी अशा प्रकारची आमची मागणी आहे.